उदगीर या ठिकाणचं जागतिक बुद्ध विहार या ठिकाणी. तर बुद्ध विहार मी दाखवत आहे उदगीर या ठिकाणचं. तर बघा, राष्ट्रपती, मुख्यमंत्री साहेब यांच्या हस्ते हे उद्घाटन झालेलं आहे. खूप मोठं आहे हे बघा, बघा, खूप मोठं आहे. हे बघा, बुद्ध विहार या ठिकाणी, विश्वशांती बुद्ध विहार उदगीर. बघा, बघू शकताय. बघा, खूप मोठं बुद्ध विहार आहे. खूप छान आहे, खूप छान आहे. लातूरमधून खूप मोठा आहे. तर बघा, चला.
फोटो काढ म्हणत मॅडम, फोटो काढून येतो.
फोटोमध्ये जाऊन जास्त घ्यायचं नाही, एखादच फोटो.
बघा, चौकोनी आहे. बघा. बघा, खूप मोठं बुद्ध विहार आहे. खूप छान आहे. मन प्रसन्न करणारं हा बुद्ध विहार आहे. तर चौकून तुम्हाला फिरवून दाखवत आहे. माणूस खरोखरच जिथं बुद्ध विहार आहे तिथं शांतता आहे. बुद्ध विहार म्हणजे शिकवण देणारे हे बुद्ध विहार आहे. माणसाला माणूसपण देणारं बुद्ध विहार आहे. बुद्ध विहार हे क्रोधानं, दुःखानं, रागानं आणि काही गोष्टीनं पेटलेला माणूस शांत होणारं म्हणजे बुद्ध विहार. बुद्ध विहार म्हणजे धम्म, धम्म म्हणजे संघाला. बुद्ध म्हणतात, धम्माला शरण जा, एक व्हा, एक चला. तर बघा, गार्डन किती छान, किती सुंदर आहे.
खूप इथून निघू सुद्धा वाटत नाही, एवढं सुंदर आणि एवढं छान आहे. हे बघा गार्डन खूप छान आहे. लातूरमध्ये नंबर 1ला उदगीर जागतिक लेवलचं बुद्ध विहार आहे. इथं राष्ट्रपती, मुख्यमंत्री साहेब खूप येऊन गेलेले आहेत. तर हा पूर्ण करा व्हिडिओ, बघत राहावा. मी माझं दाखवण्याचं काम करीत आहे, दाखवत आहे. तर मी गोल गोल राऊंड मारत आहे. <laughs> तुम्ही पण या बघायला बुद्ध विहार उदगीर या ठिकाणचं. या बघा, आनंद घ्या. माणसाचा जन्म एकदाच आहे. माणसाला जन्म माणूस म्हणून मिळाला हे खूप मोठं भाग्य आहे. माणसाला माणसाचा जन्म मिळाला तर माणसानं काहीतरी नुसतं किती आयुष्य जगलो, पण या आयुष्यात काय केलं हे महत्त्वाचं आहे. बरोबर नाही का बरं? आयुष्यात काय केलं हे महत्त्वाचं आहे. म्हणून मला सांगायचं आहे, या बघत राहा, आनंद घेत चला. इकडं शौचालय आहे. बघा, खूप सोय केलेली आहे इथं. खूप छान, खूप सोय केलेली आहे. बघा, बघू शकताय.
चला, दाखवत आहे. या बघा, कितीतरी एकरमध्ये आहे हे. खूप किती मोठंही आहे. असं खूप मोठं बुद्ध विहार आहे. हे खूप मोठं ग्राउंड आहे. खूप हे आहे. हे बघा, बघू शकताय. तर आज आम्ही विहार दाखवत असतो ज्या ज्या ठिकाणी गेलं, कारण मी समाज प्रबोधन करीत असतो, समाजाला मार्गदर्शन देणं, कारण पुरा विषय समाजकार्यासाठी मी वाहून घेतलं आहे. मी गावोगावी जाऊन महामानवांचे विचार सांगत असतो आणि ज्या ज्या ठिकाणी स्थळ दिलं तिथं मी भेट घेत असतो. तर माझं यूट्यूब चॅनल आहे Suraj sawai 358. तर बघत राहावा, असं व्हिडिओ बघत राहावा, कारण माझे साधे सिंपल ज्या ज्या ठिकाणी गेलं तर उदगीर म्हणजे लातूर जिल्ह्यातलं उदगीर हे गाव आहे, या ठिकाणी मी व्हिडिओ टाकलेला आहे. तर खूप मोठं लातूरमध्ये नंबर 1ला बुद्ध विहार आहे. तर बघा किती मोठा परिसर आहे, इथून निघूसुद्धा वाटत नाही, निघूसुद्धा वाटत नाही. म्हणून हा कार्यक्रम इथं राष्ट्रपती, मुख्यमंत्री, खूप मोठा कार्यक्रम झालेला आहे. तर तुम्ही पण या बघायला, आनंद घेत चला. विहार असावे. आलो बुद्धा तुझ्या द्वारी, तूच माझं दुःख निवारी. बुद्धाची वाणी ज्याच्या पडली कानी तर येईल कामी. बुद्धाला वंदन करूया. खरोखरच जीवन माणसाचं, हा जीवन खूप मोल अनमोल आहे. माणूस आहे, माणसाला जन्म मिळाला, जीवन मिळालं, याचं मोल करावं, याचं कौतुक करावं. कौतुक केलं तरच हे आहे, नाहीतर काय जन्म गेला रवाया, बुद्ध विहारी नाही गेला आणि जन्म गेला रवाया आपला जन्म गेला. जे बुद्ध विहारी जात नाही अशांसाठी. कारण माणूस किती वर्ष जगला, पण त्या आपण किती आयुष्य जगलो, पण त्या थोड्याच आयुष्यामध्ये काय केलो आपण, काय नाही, हे महत्त्वाचं आहे. तर जन्म किंवा सगळं काही खरेदी करून भेटतं, पण वेळ हे कुणी कुणाला भेटू शकत नाही, वेळ हे कुणी कुणाला देऊ शकत नाही. झालेलं दुःख सगळ्या काय गोष्टी वाटू शकतो, पण दुःख एक आजारपण आलं तर आपण घेऊ शकतो का? नाही. वेळ गेलेली पुन्हा भरून घेऊ शकतो का? नाही. पैशानं आपण सगळ्या काही गोष्टी घेऊ शकतो, कुणाला जेवण देऊ शकतो, कुणाला काय देऊ शकतो, पण गेलेला वेळ किंवा दुःख किंवा आजारपण हे कोणी कुणाला देऊ शकत नाही. तर आलेल्या वेळेमध्ये चांगले कार्यक्रम बघत राहा, विचार ऐकत राहा, धम्माच्या मार्गाने चालत राहावा. नक्कीच तुमचं चांगलं होईल. दुःखातून, संकटातून तुम्ही मुक्त होऊन जीवन चांगलं जगचाल, हेच मी बुद्धाचरणी प्रार्थना करतो. आणि असंच आयुष्य आनंदात राहा, एवढंच मला सांगायचं आहे. बघत राहा, आनंद घेत चला. चला, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय भीम, जय संत, जय संविधान.